बीड जिल्ह्यात सध्या अनेक चर्चा सुरू आहेत. त्यापैकी सर्वात मोठी चर्चा म्हणजे बीड जिल्ह्यात कोणत्या जातीची किती मतदारसंख्या आहे, मराठा समाज किती, वंजारी समाज किती. कारण एक उमेदवार वंजारी आहे तर दुसरा मराठा. त्यामुळे सोशल मीडियावर काही अंदाज बांधले जात आहेत. कोणी म्हणतो की मराठा समाजाचे मतदार आठ लाख आहेत, तर कोणी म्हणतो सहा लाख. कोणी म्हणतो बीडमध्ये वंजारी समाजाचे मतदार तीन लाख आहेत, तर कोणी म्हणतो पाच लाख आहेत. त्यात मुस्लिम, ओबीसी आणि मागासवर्गीय अशी आकडेवारी देखील व्हायरल केली जाते. याच व्हायरल होणाऱ्या जातनिहाय मतदारांची जुळवाजुळव करून पंकजा मुंडे या एक लाख वीस हजारांनी जिंकतील असं गणित काही जण जुळवत आहेत, तर बजरंग बाप्पा एक लाख बेचाळीस हजार मतांनी जिंकतील अशी आकडेमोड देखील केली जाते. हे सर्व बीडमध्ये सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. प्रत्येकाचे वेगळे अंदाज आहेत, पण जे जे अंदाज बांधले जात आहेत ते सर्व जातीय मतदारसंख्येवर अवलंबून आहेत, हे मात्र यातून स्पष्ट दिसतंय. बीडमध्ये एकवीस लाख मतदारांपैकी कोणत्या जातीचे किती मतं आहेत, ती मतं किती प्रमाणात कोणाकडे वळतात, त्यावर बीडचा पुढचा खासदार ठरणार आहे. पण बीडमध्ये यावेळी इतकं जातीय चर्चा का होते? बीडच्या राजकारणात वंजारी विरुद्ध मराठा असा संघर्ष खरंच आहे की केवळ निवडणुकीत या संघर्षाचा फुगा फुगवला जातो, तेच पाहूयात. आम्ही बीडमध्ये लोकांची मतं जाणून घेत होतो तेव्हा अनेक जण हेच सांगत होते की यावेळी बीडमध्ये जातीय फॅक्टर फार महत्त्वाचा ठरणार आहे. बीडमध्ये प्रामुख्याने असणाऱ्या दोन समाजात म्हणजेच मराठा विरुद्ध वंजारी यांच्यात संघर्ष सहसा निवडणुकीत दिसत असला तरी गाव स्तरावर मात्र दोन समाज एकोप्याने राहतात असं अनेकांनी सांगितलं. दोन्ही समाजातील लोकांमध्ये घनिष्ठ मैत्री आहे, व्यवहार होतात, सुखदुःखात ते सहभागी असतात, एकमेकांच्या धार्मिक, घरगुती, सामाजिक कार्यक्रमात ते सहभागी होतात, असं सगळं चित्र बीडमध्ये पाहायला मिळतं. पण राजकारण किंवा निवडणुकांमध्ये या दोन समाजात संघर्ष असल्याचं चित्र बीडमध्ये उभं केलं जातं, मग ते ग्रामपंचायत निवडणूक असो वा लोकसभेची निवडणूक. यावेळी सुद्धा ते चित्र उभं केलं गेलं, पण तीव्रता आधीपेक्षा जास्त आहे. त्याचं कारण म्हणजे मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे यांनी उभं केलेलं आंदोलन. या आधी देखील मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून बीडमध्ये मोठ्या प्रमाणावर चर्चा झाली, मोठी आंदोलनं देखील झाली. त्यावेळी ओबीसींकडून त्यावर प्रतिक्रिया किंवा विरोध झालेला नव्हता. पण मनोज जरांगे यांनी मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसीत घेण्यासाठी आंदोलन उभं केलं. मराठा समाज देखील त्या निमित्ताने एकत्र आला. त्यानंतर मात्र काही प्रमाणात ओबीसींकडून त्या मागणीला विरोध झाला, प्रतिक्रिया देखील उमटल्या. त्यात नेते मंडळींनी संघर्ष उभा केला. त्याचाच प्रभाव आता लोकसभा निवडणुकीत बीडमध्ये दिसतोय आणि तो बीडच्या निवडणुकीत महत्त्वाचा फॅक्टर ठरणार आहे. तसं या आधीच्या निवडणुकांचा विचार केला तर नेहमीच ऐन निवडणुकीत जातीचा मुद्दा दबक्या आवाजात चर्चेत यायचा. दोन हजार नऊ पासून मुंडे घरातील व्यक्ती लोकसभेची निवडणूक लढवते, त्याविरोधात नेहमीच राष्ट्रवादीकडून मराठा उमेदवार देण्यात आला. असं असलं तरी मराठा समाज हा काही प्रमाणात का होईना नेहमीच मुंडेंच्या पाठीशी उभा राहिल्याचं बीडमध्ये पाहायला मिळालंय. पण यावेळी मात्र तसं चित्र दिसत नाहीये आणि मुंडेंच्या बाजूने होणारं मराठा समाजाचं मतदान काही प्रमाणात कमी होणार अशी शक्यता आहे. तर दुसरीकडे मुस्लिम समाज काही प्रमाणात मुंडेंसोबत दिसत असला तरी तो भाजपला मतदान करेल का ही शंका देखील उपस्थित केली जाते.
इतर ओबीसी घटक आणि मागासवर्गीय यांच्या मतांची विभागणी दोन्ही उमेदवारांमध्ये होऊ शकते. ही सर्व गणितं जुळवताना पंकजा मुंडे असतील वा बजरंग सोनवणे या दोघांची देखील दमछाक होणार हे मात्र नक्की. एकीकडे भुजबळ आक्रमक असताना पंकजा मुंडेंनी मात्र मनोज जरांगेंविरोधात भूमिका घेतली नव्हती. जरांगे आणि मुंडे यांनी एकमेकांना विरोध केला नाही किंवा टीका देखील झाली नाही. मात्र मनोज जरांगेंनी ज्याला पाडायचं त्याला पाडा हा जो काही मेसेज दिलाय तो मराठा समाजाने आपापल्या पद्धतीने घेतलाय. त्यातूनच अनेकांच्या तोंडून मराठा म्हणूनच बजरंग सोनवणेंना मत देणार असं देखील बोललं जात आहे. तर वंजारी समाज पंकजा मुंडेंसोबत असेल असं चित्र आहे. एकीकडे मराठा नेत्यांची फौज ही पंकजा मुंडेंसाठी लढते, तर दुसरीकडे परळीमध्ये वंजारी समाजाचे दोन नेते हे मुंडेंना विरोध म्हणून राष्ट्रवादीच्या स्टेजवर सोनावणेंसोबत पाहायला मिळतात. त्यामुळे जातीय चर्चा असली तरी हे देखील राजकीय चित्र बीडमध्ये वेगळं काहीसं पाहायला मिळतं. बीडचा विचार केला तर सध्या बीडमध्ये मराठा समाजाचे तीन आमदार आहेत. तिघेही महायुतीत आहेत. एक तेली समाजाचा, एक वंजारी समाजाचा, तर एक मागासवर्गीय आमदार आहेत. बीडच्या खासदार प्रीतम मुंडे या वंजारी आहेत. स्थानिक निवडणुकांमध्ये सर्वच जातीचं प्रतिनिधित्व हे पाहायला मिळतं. त्यात माळी, धनगर, मुस्लिम, बंजारा समाजही राजकीय अस्तित्व टिकून आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीचा विचार केला तर केवळ परळीमध्येच मुंडे विरुद्ध मुंडे असे दोन वंजारी उमेदवार होते. इतर ठिकाणी मात्र कुठेही मोठ्या पक्षाचा वंजारी समाजाचा उमेदवार विधानसभेला निवडणुकीत नव्हता. मुंडेंव्यतिरिक्त मोठा वंजारी समाजाचा नेता देखील बीडमध्ये अद्याप तयार झालेला नाहीये. गोपीनाथ मुंडेंनी नेहमीच मराठा नेते बीडमध्ये तयार केले. मराठा नेत्यांना जास्तीत जास्त संधी गोपीनाथ मुंडेंनी दिली आणि बीडमध्ये राजकीय संतुलन राखण्याचा प्रयत्न देखील केला. यातील बहुतांश नेते सध्या पंकजा मुंडेंसोबत आहेत. नाराज असलेला मराठा समाज भाजपकडे वळवण्याची मोठी जबाबदारी याच नेत्यांवर आहे आणि ते प्रयत्न देखील केले जात आहेत. बीडचे मोठे नेते सुरेश धस हात जोडून पाया पडण्याची तयारी दाखवत मतं मागतायत. त्यावरूनच बीडची राजकीय परिस्थिती यावेळी वेगळी असल्याचं दिसतंय. त्यामुळे निवडणूक लोकसभेची असली तरी तयारी मात्र विधानसभेची सुरू असल्याचं बीडमध्ये पाहायला मिळतंय. कारण लोकसभेला जरी मराठा विरुद्ध ओबीसी संघर्ष पाहायला मिळत असला तरी विधानसभेला मात्र हेच मराठा नेतेच एकमेकांविरोधात निवडणुकीच्या रिंगणात पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे मराठा मतं महायुतीकडे यावेत यासाठीच धस, आजबे, पंडित, सोळंके, आडसकर, पवार, म्हस्के हे महत्त्वाचे नेते प्रयत्न करतायत. हे नेते सध्या एकत्र असले तरी विधानसभेला एकत्र असतील की नाही यावरून देखील शंका उपस्थित केली जाते. त्यामुळे लोकसभेच्या निवडणुकीनंतर बीडची राजकीय गणितं बदलणार हे मात्र नक्की. यावेळी कोणताही दगाफटका होऊ नये यासाठी पंकजा मुंडे सर्व प्रकारची काळजी घेताना देखील दिसतात. नरेंद्र मोदी पंकजा मुंडेंसाठी बीडमध्ये आले तर शरद पवार हे बजरंग सोनवणेंसाठी मैदानात आले. बीडमध्ये झालेले रस्ते, केंद्र सरकारच्या योजनांचा लाभ यावर मोदींचा प्रभाव बीडमध्ये दिसणार आहे. मनोज जरांगे फॅक्टर हा बजरंग सोनवणेंसाठी महत्त्वाचा ठरणार आहे. त्याचा फायदा त्यांना होताना दिसतोय. शिवाय अनेक वर्षांपासून मुंडेंकडे असलेली खासदारकी आणि त्यातून नाराजी, लोकांमध्ये असलेली नाराजी, शेतकरी आणि मुस्लिम मतदारांची भाजपवर नाराजी अशा काही गोष्टी बजरंग सोनवणेंसाठी फायदेशीर ठरणार आहेत. तर ओबीसींची मतं, मुंडेंना मानणारा मोठा वर्ग भाजपचे मतदार आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींवर खुश असलेले मतदार या पंकजा मुंडेंसाठी जमेच्या बाजू असणार आहेत. मात्र असं सगळं असलं तरी मराठा विरुद्ध ओबीसी अशीच थेट लढत प्रामुख्याने बीडमध्ये पाहायला मिळणार आहे. आता सोनवणे किती ओबीसी मतं घेतात आणि पंकजा मुंडे किती मराठा मतं घेतात त्यावर ठरणार आहे बीडचा खासदार नक्की कोण होणार. तसं बीडचा खासदार कोणी देखील हो, पण निवडणुकीपुरता असलेला जातीय संघर्ष हा निवडणुकीनंतर संपावा, समाजा समाजात एकोपा जो आहे तो कायम राहावा, हीच अपेक्षा बीडकरांकडून व्यक्त केली जाते. आपण पाहतोय समाज माध्यमांवर, सोशल मीडियावर आरोप प्रत्यारोप होत आहेत, आक्षेपार्ह विधानं केली जात आहेत, जातीवाचक देखील बोललं जात आहे. बीडची ही परिस्थिती निवडणुकीत याआधी देखील पाहायला मिळाली, पण तीव्रता मात्र यावेळी खूप जास्त आहे. तीच तीव्रता कमी व्हावी, अगदी संपावी असंच बीडची जनता म्हणते. आणि जो काही बीड जिल्हा हा महाराष्ट्रात राजकीयदृष्ट्या चर्चेत असतो तो केवळ राजकीयदृष्ट्या चर्चेत राहू नये, तो विकासाच्या दृष्टीने देखील चर्चेत यावा असंच मत अनेक जण व्यक्त करतायत. बीडची ही निवडणूक याविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. बीडमध्ये जो काही जातीवाद निवडणुकीत आणला जातोय त्यावर तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल आठवणीने सबस्क्राईब देखील करा.